Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जगती दुसाणे यांच्या चार वर्षीय मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या अमानुष घटनेने संपूर्ण जिल्हा संतप्त झाला असून आज दिंडोरी शहरात सर्व नागरिकांनी एकत्र येत भव्य मूक मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान नागरिकांनी दिंडोरी पोलिसांना निवेदन देत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या आरोपीला कडकात कडक अशी शिक्षा, फाशी देण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. या निवेदनात म्हटलं गेलंय की अशा क्रूर घटनांना आळा बसावा, भविष्यात कोणत्याही निरपराध बालकावर असा अत्याचार होऊ नये यासाठी या प्रकरणातील आरोपीवर संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनिश्चित करावी. या मूकमोर्चात तालुक्यातील शेकडो नागरिक, महिला व समाजातील सर्व घटक मोठ्या संख्येने सहभागी झाले. संपूर्ण मोर्चा शांततेत अनुशासन राखून पार पडला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.